नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. राखी पौर्णिमा किंवा नारळाची पौर्णिमा आली की काहीतरी आपण छानपैकी नारळाचा बेत करावा असं आपल्या सगळ्यांच्या मनात येतं आणि बहुतेक वेळेला आपल्याला नारळी भात आठवतो, नाही तर ओल्या नारळाच्या करंज्या आठवतात. पण तुम्हाला माहिती आहे का, अनेको पदार्थ आहेत नारळापासून करता येणारे. काही तिखट आहेत, काही गोड आहेत. त्यातलाच एक अतिशय सुंदर असा आपण पदार्थ बघणार आहोत, नारळाच्या पुऱ्या. आपण आता खोबऱ्याच्या पुऱ्या करणार आहोत की नाही, त्याच्याकरता आपण 2 वाट्या मैदा, अर्धी वाटी आपला नेहमीचा रवा आहे तो मी मिक्सरमधनं थोडा बारीक करून घेतला, म्हणजे आपलं भिजायला वेळ कमी लागेल. आणि अंदाजे 4 ते 5 टीस्पून म्हणजे तूप आपण गरम करून घेतले. आता हे सगळं आपण एकत्र करणार. सगळं रवा आणि मैदा एकत्र करून घेतलाय. त्याच्यात आता आपण चिमूटभर मीठ टाकूयात आणि नंतर हे पातळ केलेलं आपण तूप घालूया. ह्याला छान चोळून घेऊयात बरं का. पिठाला सगळं ते तूप लागल्याशिवाय आपली जी पुरी म्हणा किंवा करंजी म्हणा ही खुसखुशीत होत नाही. हे जे मी आता तुम्हाला प्रमाण सांगितलं की नाही, हे प्रमाण तुम्हाला करंजीला सुद्धा उपयोग आहे, कचोरीला सुद्धा ह्याचा छान उपयोग होईल. तुम्हाला कुठलंही जे मैद्याचं खुसखुशीत होण्याकरता एखादा आपण पदार्थ करत असू आणि त्याचं खुसखुशीत आवरण आपल्याला हवं असेल तर त्याच्याकरता आपण हेच प्रमाण घ्यायचं. मग तुम्हाला आता आपण पुऱ्या करतोय की नाही, समजा तुम्हाला ओल्या नारळाच्या गोड करंज्या करायच्या असतील किंवा तुम्हाला समजा मटार, कॉर्न किंवा मिक्स व्हेजच्या सुद्धा आपल्याला जर समजा करंज्या करायच्या असतील तरी त्याला हेच प्रमाण आपण लक्षात ठेवायचं आहे. पहा, अगदी छान झालंय की नाही आता आपलं एकत्र. आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे भिजवून त्याला एक अर्धा तास आपण ठेवून देऊयात, म्हणजे आपला रवा चांगला फुलून येईल. फार घट्ट नाही आणि फार पातळ नाही असं आपल्याला हे भिजवून घ्यायचंय. आता हे भिजवून झालंय आपलं. आता आपण एक अर्धा तास याला विश्रांतीला ठेवून देऊया. हे पहा, हे आपलं छान अर्ध्या तासाने घट्ट झालंय. हे कडक झालं होतं. हाताने मळण्यापेक्षा जर ते मिक्सरमधनं असं काढून घेतलं ना की पटकन मऊ होतं आणि आपल्याला मळायलाही सोपं जातं. आता हे आपण एकदा छान मळून घेऊयात आणि ह्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेऊयात. आता आपण सारण करून घेणार आहोत. त्याच्याकरता आपण 2 वाट्या ओलं खोबरं घेतलंय. थोडंसं आपण खोबरं आधी परतून घेऊयात आणि मग त्याच्यामध्ये आपण 1 वाटी गूळ घालूयात. थोडंसं अर्धा चमचा तूप आणि याचं सारण करून घेऊयात आपण. मोदकाला किंवा करंजीला करतो की नाही आपण, त्याच पद्धतीने आपण सारण करून घेऊया.
आता हे आपलं घट्ट छान होत आलंय. ह्याच्यामध्ये आपल्या घरामध्ये एक 4-5 पेढे होते बरं का, 3-4 पेढे ह्याच्यात आपण बारीक करून घेऊयात आणि हे एकदा हलवून घेऊयात, म्हणजे आपले पेढे आणि सारण आपलं एक होईल. तोपर्यंत एकीकडे आपण तेल तापत टाकूया. समजा जर आपल्याला वाटलं की आपलं सारण सैल होतंय, ते घट्ट होत नाहीये, अशा वेळेला आपले जाड पोहे असतात की नाही, आपण कांदे पोहे करतो ते, त्याचा अगदी बारीक चुरा करायचा आणि एक 2-3 चमचे घालून द्यायचा, पटकन घट्ट होतं आणि चवीमध्ये अजिबात फरक पडत नाही. आपण जे पीठ मळून घेतलं होतं ना, त्याच्या अशा छोट्या छोट्या आपण पुऱ्या करून घेतल्या. त्याच्यात आता आपण आपल्या खोबऱ्याचं सारण आहे ना, ते आपण ह्याच्यात घालून घेऊयात आणि त्याच्यावर ही दुसरी पुरी आपण ठेवून देऊयात. आता त्याची छान कडा आपण दाबून घेऊयात. वाटलं तर पाण्याचा हात लावला तरी सुद्धा चालू शकतं. अशा आता आपण सगळ्या पुऱ्या तयार करून घेऊयात. तर आपण थोडीशी कणिक लावून या ज्या आपल्या पुऱ्या आहेत त्या अगदी अलगद हाताने लाटून घेऊयात. अगदी हलगत, नाहीतर आपलं सारण बाहेर येईल. लाटून झाल्यावर थोडंसं बघायचं कुठे काही आपली पुरी फुटली नाहीये ना, एवढं बघायचं आणि नंतर आपण हे तळून घेऊयात. तर अलगद आपण ह्या पुऱ्या सोडूया. अशी आपली पुरी मस्त गुलाबी रंगावर आपण तळून घेतली. फक्त ह्या ज्या कडा असतात की नाही, ह्या आपण छान हाताने दाबून घेतल्या पाहिजे बरं का, म्हणजे आपली पुरी उमलत नाही. अशा आता आपण सगळ्या पुऱ्या करून घेऊयात. आहे की नाही, किती सोप्या आहेत. दरवेळेला तो नारळी भात करा, हे करा, ते करा, पुन्हा तो कडक झाला, अमुक झाला, ह्याच्यात काही बिघडण्यासारखंच नाही. आणि मुख्य म्हणजे नवीन काहीतरी पदार्थ केल्या म्हटल्यावर सगळे मंडळी खुशच होणार, हो की नाही? नक्की करून बघा. आणि अशा छान छान आणि नाविन्यपूर्ण रेसिपी बघण्याकरता आपल्या अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.